सांगितलं विद्यार्थ्यांना आणि डॉक्टर जे असतात तर जनसेवा हीच ईशसेवा असं ब्रीदवाक्य घेऊन जे रुग्णांची सेवा असते, रुग्णसेवा, तर ती रुग्णसेवा जी आहे ती आज बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अनेक समस्या असतात. डॉक्टर साहेबांनी त्याचा उहापोह केलेला आहे आणि पुढील याच्यात की ज्यांना कोणाला वाटेल की आपल्याला काही थोडीशी आरोग्याची तक्रार आहे तर तुम्ही तुमच्या क्लास टीचरांमार्फत किंवा डायरेक्ट नंबर दिलेला आहे मुख्याध्यापकाकरवी तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला जे काही त्रास होतोय त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. सांगितलं विद्यार्थ्यांना आणि डॉक्टर जे असतात तर जनसेवा हीच ईशसेवा असं ब्रीदवाक्य घेऊन जे रुग्णांची सेवा असते, रुग्णसेवा, तर ती रुग्णसेवा जी आहे ती आज बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अनेक समस्या असतात. डॉक्टर साहेबांनी त्याचा उहापोह केलेला आहे आणि पुढील याच्यात की ज्यांना कोणाला वाटेल की आपल्याला काही थोडीशी आरोग्याची तक्रार आहे तर तुम्ही तुमच्या क्लास टीचरांमार्फत किंवा डायरेक्ट नंबर दिलेला आहे मुख्याध्यापकाकरवी तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला जे काही त्रास होतोय त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता.
आणि त्या अंतर्गत विद्यार्थ्यांची सर्वकष तपासणी केली जाते. विशेषतः तुमचा जो वयोगट आहे त्यामध्ये दृष्टीदोषाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे की आम्ही शाळेमध्ये विद्यार्थी तपासताना असं लक्षात येते की पाच ते दहा टक्के विद्यार्थ्यांना बोर्डवर फळ्यावर सरांनी काही लिहिलेलं आहे ते स्पष्टपणे दिसत नाही. मोबाईलचा अतिवापर असेल, टी व्हीचा अतिवापर असेल किंवा जीवनसत्वाची कमतरता असेल तर अशा गोष्टीमुळे दृष्टीदोषाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर असे मुलं शोधून काढणे, त्याचबरोबर कर्णदोष आहे, वाचादोष आहे किंवा इतर जन्मजात काही आजार आहेत, असे आजार शोधून त्यावर औषधोपचार करणे आणि त्यांना संदर्भ सेवा देऊन योग्य तो औषधोपचार इतर मोठ्या रुग्णालयात करणे यासाठीच आमचं हे पथक आहे. यावर्षी प्रथमच आम्ही आपल्या शाळेत आलेलो आहोत आणि शाळेची वेळ थोडी कमी असल्यामुळे थोडी घाई गडबडी तपासणी झाली असं मला देखील वाटलं. तरी पण मी एक आशा व्यक्त करतो की येणाऱ्या कालावधीत आपण यापेक्षा पण उत्कृष्टपणे आरोग्य तपासणीचं नियोजन करून आपण शंभर टक्के मुलं निरोगी कसे राहाल आणि आरोग्य विभागातर्फे तुम्हाला जास्तीत जास्त मदत कशी मिळवता येईल मिळवून देता येईल यासाठी आम्ही निश्चित प्रयत्नशील राहू. आता सध्या आरोग्य तपासणीनंतर मी आपल्या शाळेत माझा स्वतःचा वैयक्तिक फोन नंबर देऊन जात आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये देखील आपल्यापैकी कुठल्या विद्यार्थ्याला काही गंभीर आरोग्याची समस्या असेल, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखवल्यानंतर त्यांनी एखादा ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला असेल, आता बऱ्याच शाळांमध्ये आम्ही हृदयरोगाचे वगैरे विद्यार्थी आढळून आलेले आहेत किंवा झटके येण्याचा आजार आहे, एखाद्या विद्यार्थ्याला किडनीचा प्रॉब्लेम आहे, असे आजाराचे ऑपरेशन देखील शासनामार्फत free of cost Mumbai, Pune अशा मोठ्या हॉस्पिटलमध्ये देखील झालेले आहेत. आपल्या कुणाला आजार होऊच नाही यासाठी तुम्ही आरोग्याची काळजी घ्या, स्वच्छतेचे नियम पाळा, स्वच्छ पाणी पिणे, पोषक आहार घेणे आणि लसीकरण वेळेत करणे, हे सगळे आरोग्याचे नियम तुम्ही पाळतातच, आणखी चांगल्या पद्धतीने पाळा. या उपर देखील तुम्हाला पुन्हा कुठला आजार आढळला आणि अशी गरज पडली तर आम्ही नक्कीच आपल्यासाठी मदत करण्यास तत्पर राहू, अशी तुम्हाला सर्वांना व शालेय प्रशासनाला मी ग्वाही देतो. आपण मला बोलण्याची दोन मिनिट संधी दिली आणि आमचा सत्कार करून आदरातिथ्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.